Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त वासिंद व्यापारी मित्र मंडळातर्फे मोफत पाणी व रोज सिरप वाटप. 1 मे या महाराष्ट्र दिनानिमित्त आज वासिंद पूर्व व वासिंद पश्चिम अशा दोन्ही ठिकाणी वासिंद व्यापारी मित्र मंडळातर्फे मोफत पाणी व रोज सिरप वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे, ग्रामपंचायत सदस्य तसेच अनेक ज्येष्ठ नागरिक व विविध मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी आज वाढदिवस असणारे बाळाराम तरणे, मोतीराम ठाकरे, संतोष शेलार, तानाजी शेलार, रवींद्र आरज या मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वासिंद व्यापारी मित्र मंडळाचे अध्यक्ष निलेश काठोळे व मंडळातील सर्व सदस्यांनी मेहनत घेतली.
12 वर्ष.
आज महाराष्ट्र दिन आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त सालाबादप्रमाणे या ठिकाणी वासिंद व्यापारी मंडळाकडनं सरबत वाटप करण्यात येतो आहे. काय सांगाल आपण?
सर्वप्रथम सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम महाराष्ट्र दिनानिमित्त वासिंद परिसरातील सर्व ग्राहक व नागरिकांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. आणि गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही महाराष्ट्र दिनानिमित्त काहीतरी उपक्रम चालू पाहिजे म्हणून आम्ही रोज सिरप, ताक वाटप हे अनेक वर्षापासून करत आलेलो आहे. त्याचप्रमाणे आजही आपला रोज सिरप वाटपचा कार्यक्रम आपण चालू ठेवलेला आहे.
महाराष्ट्र दिनाचा व कामगार दिनानिमित्त औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे गेली 12 वर्ष सातत्याने आम्ही व्यापारी मंडळ वाशिंद या माध्यमातून आमचे अध्यक्ष निलेश काठोळे व त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व कमिटी थंड पाण्याचं वाटप व रोज रोज सिरप आणि ताक हे आम्ही सातत्याने ग्राहकांना आणि आपल्या वाशिंद ग्रामस्थांना वाटत असतो. या व्यापारी मंडळातर्फे नुसतं फक्त सिरप नाही तर वर्षभर आम्ही अनेक कार्यक्रम करत असतो. त्यामध्ये आम्ही मेडिकल कॅम्प घेत असतो. त्याचबरोबर ग्राहकांची सिक्युरिटी कशी राहील, ग्राहकांचं संरक्षण कसं होईल, परत व्यापारी लोकांना आपण कसा जास्तीत जास्त सिक्युरिटी म्हणून आम्ही पोलिसांवरती पण त्याच्याबद्दल माध्यमातून पाठपुरावठा करत असतो. परत मार्केटमधली आपली काही ट्रॅफिकच्या समस्या असतात त्याबद्दल पण, परत लाईटची समस्या आहे किंवा रस्त्याचा विषय असतो त्यामुळे पण व्यापारी मंडळ एक मोठा वाटा त्याच्यात उचलत असतो. आणि एक वाशिंद कसा अजून नुसतं व्यापाराच्या दृष्टीने नाही तर अजून वाशिंद स्वच्छ कसा होईल त्याबद्दल प्लॅस्टिक बंदी असो, अनेक जे उपक्रम ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्या माध्यमातून एक कोऑर्डिनेशन ठेवून व्यापारी मंडळ ते राबवत असते. आणि ह्याच एक माध्यम म्हणून आज आम्ही पुन्हा एक थंड पाणी आणि एक रोज सिरप आज वाटप करत आहे. तर आम्ही सगळ्यांना पुन्हा एकदा व्यापारी मंडळाच्या तर्फे महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि सर्व ग्राहकांना आणि ग्रामस्थांना विनंती करतो की अतिशय सुंदर आणि थंडगार असा ओरिजिनल सिरप, रोज सिरप आपण वाटत आहे, त्याचा लाभ घ्यावा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.